या बागेमध्ये सर्वात खास गोष्ट अशी की इथे आहे ओपन जिम आणि मुलांच्या खेळण्याच्या खूप साऱ्या गोष्टी.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही एक टिप आहे की जेव्हा तुम्ही अशी तांब्या पितळेची भांडी अशी स्वच्छ करता. नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मला एक खूप महत्त्वाचं काम करायचं आहे, जे की जे देवाची भांडी आहेत तांब्याची, तांब्या पितळेची जी भांडी आहेत ती मला स्वच्छ करून ठेवायची आहेत. आणि आई आता घरात नाही आहे, तर हे सगळं काम मला करायचं आहे आणि तिला काय होणार नाही आज ते, त्याच्यामुळे मग मी स्वच्छ करायला घेतले. आणि आज मी तुम्हाला मी ज्या पद्धतीने देवाची भांडी स्वच्छ करते ती पद्धत तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. देवाची भांडी असतात, आपण असं असतं की रोज रोज आपल्याला घासणं होत नाही. ही भांडी देवाची अधूनमधून आई साफ करत असते. घरात एक दुःखद घटना घडलेली होती, तर त्याच्यामुळे आईने देवही पूजला नव्हता तेरा चौदा दिवस सुतक होतं. तर आज आज ते पूर्ण दिवस झालेले आहेत, त्याच्यामुळे पुन्हा देवपूजा करायची आहे. त्याच्यामुळे पुन्हा ही भांडी सर्व व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतरच आई देवपूजा करू शकेल. तर इथे मी सगळी भांडी काढलेली आहेत आणि मी काही तुम्हाला सिक्रेट गोष्टी ज्या सांगणार आहे त्याने भांडी अतिशय स्वच्छ निघतात, कारण ती ती पद्धत मी स्वतः वापरते. तर सर्वात आधी मी जी भांडी आहे ती थोडीशी पाण्यातून ओलसर ओलसरपणा येईल अशा पद्धतीने फक्त काढून घेणार आहे. मीठ आणि सोबतच लिंबू, तर या दोन गोष्टींनी भांडी अतिशय छान निघतात, तर तेही वापरते. आणि सोबतच मी पितांबरी पण आईने घेऊन आले पितांबरी, तर मी पितांबरी पण वापरते. तर मी आता इथे पितांबरी सुद्धा जेवढी मला गरजेची आहे तेवढी मी काढून घेते. तर आता हे हाताने सुद्धा स्वच्छ केली ना भांडी तरीही चालतात. इथे बघा, लगेच हे हाताने सुद्धा स्वच्छ निघाले निघतात. हे बघा पितांबरी, त्याला फारसं हाताने हे बघा लगेच तुम्हाला फरक दिसत असेल. हे बघा लगेच स्वच्छ झाले ते. आणि हे आता हे खूप खूप काळपटपणा दिसतोय ना. कसं होतं सततच्या वापराने असं होतं की तिला रोजच म्हणजे सकाळी देवपूजा वगैरे करताना तिला खूप जास्त घाई असते, घरातली बाकीचीही कामं असतात, त्याच्यामुळे काय होतं तिला असं रोज रोज पितांबरीने घासणं नाही होत, तर ती अधूनमधून स्वच्छ करतच असते. पण आता जे असे घटना घडले त्याच्यामुळे जास्त दिवस तिला भांडी स्वच्छ करता नाही आली, तर त्यामुळे ती थोडीशी जास्त खराब दिसतात.
पण आता याने बघा लगेचच तुम्हाला फरक दिसत असेल. आता हा भाग बघा इतका स्वच्छ दिसतोय आणि हा भाग बघा फरक आहे. मी तुम्हाला थोडंसं पाण्यातून ही काढून दाखवते, बाकीचे स्वच्छ करते. हे बघा किती फरक दिसतोय, खूप जास्त फरक दिसतोय. हे बघा एकदम स्वच्छ निघाल आणि काही नाही, मी फक्त बोटांचा वापर केलेला आहे. आता अजून एक गोष्ट, मी लिंबूचा सुद्धा वापर करते, लिंबू आणि मीठ. तर मी अशी फोड घेतली आणि फोडीला वरती थोडंसं लिंबाच्या फोडीला वरती थोडंसं मीठ लावून घेतलेलं आहे आणि त्याने स्वच्छ करते. तर हा जो भाग आहे तो खूप जास्त साईडचा भाग खूप काळा झालाय. काय झालं काय झालं इकडे इकडे काय आला पुन्हा, म्हणजे असं होतच नाही, एक एकही video असं होत नाही की त्या video मध्ये हा येत नाही मला न्यायला, असा तर येतच राहतो. चल सो सॉरी, हे सतत होतच राहतं, म्हणजे आतापर्यंत होतच आलेलं आणि इथून पुढेही होणार, कारण ज्याला लहान बाळ आहे ते लोक ॲग्री करतील की हे असंच होतं, लहान बाळ असं छोट्या छोट्या गोष्टींना आईजवळ येतच राहतं. ठीक आहे, आपण पुन्हा हे बघूया. आता हे मी मीठ घेतलेलं आहे आणि लगेच त्याने रब करायचं साईडचा भाग, जो तुमचा खराब झालेला भाग आहे ना तिथे. त्याने सुद्धा बघा किती फरक पडला. तर तुम्ही हे जर तुमच्याकडे इन केस पितांबरी अवेलेबल नसेल तर तुम्ही घरातल्या घरात जी घरची आपल्याकडे लिंबू पण अवेलेबल असतो आपल्या किचनमध्ये आणि मीठही अवेलेबल असतं, तर तुम्ही पितांबरी विकत जरी नाही आणली म्हणजे नसेल तुमच्याकडे, आणि तर तुम्ही अशा पद्धतीने जरी लिंबू आणि मिठाने जरी स्वच्छ केली ही भांडी तरी अतिशय छान निघतात एकदम. तर हे बघा किती किती स्वच्छ निघालं, खूप जास्त फरक आहे, तुम्हाला इथे फरक पण दिसेल बघा. ही जी देवाची भांडी आहेत म्हणजे सॉरी देव जे आहेत, तर कसं होतं बोटाने सुद्धा काढू शकतो आपण, पण जे आतमध्ये घाण अडकलेली असते ते निघत नाही, म्हणजे खूप त्याला काळपटपणा आलेलं आहे. तर ते मी सुई किंवा असं टोकदार एखादी गोष्ट घेते, त्याने ते क्लीन करते आणि थोडासा मऊपणा झालं किंवा ते क्लीन झालं तर त्यानंतर ब्रश एखादा असेल आपल्याकडे तर त्या ब्रशवरती पितांबरी घेऊन किंवा मीठ वगैरे घेऊन त्याने जरी क्लीन केलं तर ते आतली अशी जागा जी असते जिथे आपले बोट वगैरे असं पोहोचू शकत नाही, तर तो भाग आपण क्लीन करू शकतो.
हा जो एक ब्रश घेतलाय मी आता, तो तो देव स्वच्छ करण्यासाठीच आहे, वेगळा ठेवलेला. तर अशी जी आपण देवाची भांडी वगैरे साफ करतो त्याची त्याच्यासाठी जो लागणारा ब्रश काथ्या असेल तो वेगळाच ठेवावा नेहमी. म्हणजे फक्त देवाची भांडी आणि देव असे स्वच्छ करण्यासाठीच त्या गोष्टी वापराव्यात. मला ही कामं लवकरच उरकायची आहेत, कारण ना कराडमध्ये म्हणजे गेले दोन ते तीन दिवस झालं मी आणि आई ठरवतोय, आम्हाला इथे एक जवळच उद्यान आहे, पी डी पाटील उद्यान, तर आम्हाला तिथे जायचं आहे. तर असं होतं की इथे रोज दुपारी तीन चार वाजून गेले ना ढगाळ वातावरण होतं आणि पाऊस यायला सुरुवात होते, त्याच्यामुळे आमचं जाणंच होत नाहीये. तर आजही बघूया जा जायला भेटतंय का. आता मी इथे ना पितांबरीचा पण वापर केलाय आणि मीठ आणि लिंबू त्याचाही वापर केलाय. असं नाही की फक्त पितांबरीने घासलेत, कारण त्याने सुद्धा भांडी चांगली निघतात. खरं तर ना माझ्या इथं नखाला म्हणजे माझ्या अंगठ्याचं जे नख आहे ना ते ते जिव्हाई लागलं बोलतो ना, तर ते आतमध्ये स्किन थोडीशी हे झाले निघाले, तर तिथे ना हा लिंबाचा आंबटपणा आणि मीठ वगैरे लागलं ना तर इतकं झोंबतंय ना, त्याच्यामुळे मला हाताने ते थोडंसं लिंबू आणि मिठाने घासणं कठीण होतंय. बट ठीक आहे, थोड्या वेळाची गोष्ट आहे, पटकन एकदा झालं ना माझं काम की पुन्हा मग मिठामध्ये लिंबामध्ये काही घाल हात घालण्याची गरज नाही पडणार. त्याला आता लगेचच पुसून घेऊ घेते, कारण ना जर त्याला डा मगाशी जसं मी बोलले पाण्याचे थेंब असले आणि हवेचा संपर्क जास्त वेळ झाला ना लगेचच त्याच्यावरती पाण्याचे डाग उठतात. किती स्वच्छ निघालेत हे. याच्यावरती ना खूप जास्त डाग होते, पण हे बघा किती स्वच्छ छान निघाले. त्यामुळेच हे ना थोडं लगेच पुसून घ्यावं लागतं, जेणेकरून डाग नाहीत पडणार.
त्यानंतर संध्याकाळी पाच नंतर मी आणि आई शर्विलला घेऊन येथील जवळच असणाऱ्या आदरणीय पी डी पाटील उद्यानात आलो.
तर बरेच दिवस झाले आम्ही शर्विलला असं बाहेर कुठे फिरायला घेऊन गेलो नव्हतो आणि त्याला घरी बसून खूप कंटाळा पण आले येतच असतो नेहमी.
शर्विल,
तर म्हणलं चला थोडंसं त्याला फिरवून आणावं.
शर्विल
तर ही जी बाग आहे ती कराडमधील खूप छान अशी बाग आहे.
बघतोय का तरी बघ ना.
जसं प्रीती संगम जिथे घाट आहे तिथे बाग आहे, त्याच्यापेक्षा थोडीशी आकाराने लहान असेल पण तरी खूप छान आहे.
हो
आणि खास गोष्टी इथे अशा आहेत की इथे व्यायाम करण्यासाठी बऱ्याच गोष्टी अवेलेबल आहेत. ओपन जिम आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत बरीच माणसे इथे व्यायाम करायला येत असतात. तसेच चालण्यासाठीही खूप छान जागा आहे.
चल
आणि इथे बरीच प्रकारची फुलझाडं, शोची झाडं, फळझाडं पण आहेत. लहान मुलांसाठी खेळण्यासाठी खूप गोष्टी आहेत, जसं की सिसॉ आहे, घसरगुंडी आहे. आणि इथे आल्यापासूनच शर्विल असा खूप जास्त खेळत होता, कारण त्यानं बरेच दिवस असा बाहेर पडला नव्हता आणि इथे सगळीकडे गवत होतं, त्यामुळे तो छान एन्जॉय करत होता. फक्त भीती एवढीच होती की हा पळता पळता कुठे पडू नये, तर त्यासाठी थोडीशी काळजी घ्यावी लागत होती. पण तो असा शांत बसतच नव्हता, सतत पळत होता.
इकडे. कुठे कुठे इकडे जागा आहे का? शर्विल, मी पळाले ना तिकडे तर तो जास्त पुढे पळेल. शर्विल ए.
तर हे आहे पेरूचं झाड. पलीकडे काही चाफ्याची फुलं असतात ना, पांढरा चाफा, तेही आहे. आणि ही समोर बघताय ती आहे ओपन जिम. तर बरीच मुलं दिसत असतील, लेडीज पण आहेत इथे एक्सरसाइज करतायत. आणि हे मुलांना खेळण्यासाठीची जागा आहे. तर अतिशय छान आहे. तर घसरगुंडी ही लहानच होती, बरं झालं म्हणजे इथे शर्विल सुद्धा आरामात खेळू शकत होता. पण त्याला अजून असं काही खेळता येत नाही, म्हणजे त्याचं त्याला एकटा अजूनही खेळता येत नाही.
हा चालतच नाहीये, पळतोय. ए शर्विल,
मग तेच की मला सावरायचं नाही त्याला काय तो मस्त त्याला काय आहे का त्याला बाई
इथे बागेच्या मध्यभागी एक शिल्प आहे जे तुम्हाला समोर दिसतंय.
घे घे त्याला त्याला घे उचलून.
ते सायकलवरती अशी दोन व्यक्ती चढ चढतायत असं. तर खूप सुंदर आहे. तर तुम्ही कधीही कराडला भेट दिली तर या उद्यानाला नक्की भेट द्या. तिथे खेळत असणाऱ्या मोठ्या मुलांच्या सोबत पण तो असा खेळत बसत होता. आणि सर्वात जास्त त्याने त्रास दिला असेल तर तो आईला, कारण आईला त्याच्या मागे पळता येत नव्हता आणि हा सतत पळत होता.
शर्विल, कॅच कॅच.
अशा प्रकारे आजची संध्याकाळ आमची खूप खूप छान गेली. तर आजचा video तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि video आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा. आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी नवीन video अपलोड करेन तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.